श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद हा प्रत्येकाला हवा असतो आणि महालक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, तिचे चैतन्य आपल्या जीवनात सतत प्रवाहित होत राहावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. गरिबी कुणालाही आवडत नाही. गरिबीतून बाहेर पडण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. गरिबी जाण्यापूर्वी मिळतात काही विशेष संदेश, जसे जर तुम्ही काही गोष्टींचे पालन केले अथवा काही संकेत पाहिले तर गरिबी जाण्यापूर्वी तुम्हाला काही संकेत मिळू लागतात आणि श्रीमंती येण्यापूर्वीही काही संकेत तुम्हाला मिळू लागतात. ते संकेत आपण या व्हिडिओद्वारे पाहत आहोत. जर दारिद्र्य, गरिबी जाऊन तुम्हाला श्रीमंती येणार असेल, ऐश्वर्यप्राप्ती होणार असेल, त्याआधी काही संकेत मिळतात. मित्रांनो, तुमच्या नशिबाच्या पुस्तकात देव संपत्ती लिहित असतो, पण ती संपत्ती भेटण्याची विशेष वेळ तुम्हाला संकेतांद्वारे समजावली जाते. ते नशिबात जे लिहिले जाते ते मिळाल्याशिवाय राहत नाही, परंतु संकेत ओळखणे फार महत्त्वाचे आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तर मग त्या शुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या आयुष्यात सुखद आनंदाचा आणि लक्ष्मीचा वर्षाव करणारे असतात. धनसंपत्तीचे अंबार हवे असते, परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असते. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर तिची कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्याच्या आयुष्यात येऊ लागते. या संकेतांमधून हे स्पष्ट होते की माता लक्ष्मी आली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशाचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्यांचे नशीब चमकणार असते तेव्हा आपल्या शास्त्रवचनांमध्ये नमूद केलेल्या काही विशेष संकेत मिळू लागतात. जर आपण हे संकेत ओळखले तर आपला यशाचा मार्ग सुलभ होईल आणि सर्व काही आनंददायक होईल. वास्तुशास्त्रामध्येही असे काही संकेत नमूद केले आहेत जे असे दर्शविते की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती आणि सुख समृद्धी येत आहे. पण त्याआधी जर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहिल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुमची उपस्थिती इथे दर्शवा. जर आपल्याला स्वप्नात असे दिसत असेल ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे देत आहे किंवा कुठूनही पैसे मिळत आहेत तर आपण समजावे की माता महालक्ष्मीची लवकरच आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर.
माता महालक्ष्मी पैशांचा वर्षाव करणार आहे हे ध्यानी धरावे. हे शुभ चिन्ह आहे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठताच सर्वप्रथम तुम्हाला दही किंवा दूध पाहायला मिळाले तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे आणि तुमची सकाळ उत्तम होते आणि तुमच्या घरात पैशाचे मार्ग खुलू लागतात. जर तुम्ही एखाद्या कामाने बाहेर पडत असाल आणि लगेच तुम्हाला मार्गात वधूवर पाहायला मिळाले तर हे सुद्धा अतिशय शुभ चिन्ह आहे. तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. जर तुम्ही बाहेर जात असाल आणि एखाद्या झाडाखालून जात असाल आणि एखाद्या पक्षाने तुमच्यावर बीट करत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपली चांगली वेळ सुरू होणार आहे. हे संकेत आहेत की तुम्ही अगदी आता श्रीमंतीने परिपूर्ण होणार आहात. तुम्हाला राग येऊ शकतो त्या गोष्टीचा, पण भाग्य तुम्हाला लवकरच साथ देणार आहे. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. ही वस्तुस्थिती असते, हे प्रतीक आहे. म्हणूनच अशा वेळी रागावण्याऐवजी किंवा पक्षाला वाईट म्हणण्याऐवजी देवाचे आभार मानावे. मित्रांनो, जर तुम्ही असे काही अनुभवले आहे तर त्यानंतर नक्कीच तुमच्या परिस्थितीत खूप काही परिवर्तन झाले असेल. प्रवासाला जात असताना माकडाचे स्वरूप दिसणे किंवा तुम्हाला साप दिसणे हे देखील शुभ संकेत मानले जाते. यामुळे तुम्हाला असलेले आर्थिक अडचणी, आर्थिक संकट दूर होते. हे जर तुम्हाला रस्त्यात दिसत असतील तर चिंताग्रस्त होण्याची आवश्यकता नाही. सर्व काही शुभ परिणाम आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही झोपण्याआधी आकाशात तुटलेला तारा दिसला तर तुम्ही ताबडतोब तुमच्या मनात कोणतीही इच्छा करावी. असा विश्वास आहे की जर आपण तुटलेला तारा पाहिल्यानंतर एखाद्या इच्छेबद्दल मागणी केली तर 30 दिवसाच्या आत पूर्ण होण्याची शक्यता दिसते. मित्रांनो, कासवाचे स्वप्न पाहणे देखील एक अतिशय शुभ संकेत आहे, कारण भगवान विष्णूचे एकदा कश्यपाचा अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या स्वप्नात एक कासव दिसला तर आपण विश्वास करावा की भगवंत श्री भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे. आता आपल्या आयुष्यात समृद्धी येणार आहे. काही गोष्टी खूप काही शुभ संकेतांनी भरलेल्या असतात. जसे आपण बाहेर जात असताना जर आपल्याला कुठेतरी मोर दिसला तर समजून जा की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. त्यामुळे माता महालक्ष्मीची कृपा आपल्या वास्तूवर आणि आपल्या जीवनावर होणार आहे. सगळं काही सकारात्मक होणार आहे.
अचानक एखादा हत्ती तुम्हाला दिसत असेल, सोंड वर करून तो उभा असेल तर तुमच्या चिंता संपतील, तुमची काळजी संपेल आणि तुम्ही तुमच्या जीवनाला उच्च स्तरावर जाताना पाहाल. कारण तुम्हाला माहीत आहे की घरात गजलक्ष्मी ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे स्वप्नातही हत्तीला सोंड वर करून पाहणे अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्ही यापैकी काही संकेत पाहिले असतील तर आता समजून जा की तुमचे चांगले दिवस आले आहे. तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येत आहे. जर तुम्हाला एखाद्या वेळी स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजून जा की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. तुम्ही अमाप संपत्ती प्राप्त करणार आहात आणि तुमचे जीवन विपुलतेने भरल्या जाईल. जर कधीकधी तुम्ही उठता क्षणीच जर पूजेचा नारळ पाहिला असेल, याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमचे घरदार सुखाने आणि आनंदाने विपुलतेने भरल्या जाणार आहे. मित्रांनो, कधीकधी आपल्या सभोवतालच्या सामान्य घटना देखील आपला चांगला काळ सूचित करतात, परंतु आपण बऱ्याचदा त्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखादे झाड अचानक आपल्या घरासमोर अंकुरित झाले असेल तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभचिन्ह आहे, संकेत आहे की तुमच्या घरी भरभराट होणार आहे, कारण ते एक नवीन अंकुरित होणे म्हणजे शुभचिन्ह आहे. आपल्याच काही चांगल्या कर्मामुळे ते आपल्या घरासमोर उत्पन्न होते आणि त्यातून मिळणारी समृद्धी ही आपल्याच घरात प्रवेश करते. त्याचप्रमाणे जर तुम्ही घाईघाईने कुठल्या तरी महत्त्वाच्या कार्याला बाहेर पडत असतानाच तुम्हाला समोरून कुणी पाण्याचे भांडे भरलेले हातात घेत असताना दिसत असेल, कळशी, गुंड, बाटली किंवा अन्य वस्तू, पण त्यात पाणी भरलेले असेल तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्या प्रत्येक कार्याला सफलतेने परिपूर्ण करत आहे आणि तुमच्याकडे समृद्धी येत आहे. जर दिवसभरातून गाय तुमच्या दारात येऊन हंबरत असेल तर तेही तुमच्या प्रगतीचे शुभ लक्षण आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. तुमचे एखादे महत्त्वाचे कार्य पार पडणार आहे. हे शुभ संकेत आहे. त्या क्षणाला देवीला तुमच्या घरात असलेले गूळ, भाकर, पोळी काहीतरी द्यायचे आणि तिला नमस्कार करून, वंदन करून लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करावा. देवाला त्यासाठी धन्यवाद करा की या क्षणाला देवाने तुमच्यासाठी काहीतरी शुभ संकेत पाठवले आहे.
एखाद्या वेळेस अचानक घाई गडबडीत जर तुम्हाला बाहेर जायचे आहे, जेव्हा बाहेर गावी जायचे आहे तेव्हा तुमच्या वाटेत तुम्हाला पैसे सापडणे, काही चिल्लर पैसे सापडणे, कॉईन रुपया सापडणे हे देखील एक शुभ लक्षण आहे की माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होत आहे. तुमची परिस्थिती बदलण्याचे हे शुभ चिन्ह आहे. नाणे उचलून घ्या आणि जपून आपल्या खिशात ठेवा. मित्रांनो, जर एखाद्या पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मंदिरात देवाच्या मूर्तीवर ठेवलेले फूल किंवा पान अचानक पडले तर ते देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर देव प्रसन्न आहे, माता लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. त्याचप्रमाणे तुम्ही जर नोकरी शोधण्यासाठी निघाला आहात, तुम्ही जर इंटरव्ह्यूसाठी जात आहात आणि त्या क्षणाला तुमची नजर एखाद्या गायीवर पडते तर ते अत्यंत शुभ लक्षण माना. कारण जे काही तुम्ही मिळवण्यासाठी जात आहात ते तर तुम्हाला मिळेलच, पण देवाचा अधिक आशीर्वाद तुमच्यासोबत जुळून तुम्ही ऐश्वर्यवान व्हाल, हे शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या कार्याला जात असताना किंवा असाच फेरफटका मारत असताना तुमच्यासमोर रंगीबिरंगी फुलपाखरे आलीत तर समजून जा की तुमचा समृद्धीचा काळ जवळच आहे. देव तुम्हाला इशारा करत आहे, देव तुम्हाला ते चिन्ह दाखवत आहे. ते प्रतीक आहे की तुमचे जीवन आनंदाने रंगबिरंगी होणार आहे. ऐश्वर्याने, सुखाने आणि आनंदाने प्रत्येक रंग तुमच्या जीवनात आता भरल्या जाणार आहे, हे त्याचे शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही शंखाचा आवाज किंवा घंटानादाचा आवाज कानी पडला तर समजून जा की इथून पुढे तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारल्या जात आहे. तुम्ही अत्यंत शुभ लक्षणे प्राप्त करत आहात. त्यावेळी मनात देवाला आभार माना की तुम्ही यातून कुठलाही संकेत प्राप्त जरी केला तरी तुमच्यासाठी ते दिवस येतील जे तुम्हाला तुमच्या जीवनात हवे आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात सर्वोत्तम काळ पाहणार आहात. तुमची गरिबी, दारिद्र्य नष्ट होऊन तुम्हाला सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस पाहायला मिळणार आहेत. भगवंताचे, माता महालक्ष्मीचे आभार माना आणि या सर्व काही संकेतांना शुभ माना. जर हे संकेत तुमच्यासोबत घडत असतील तर लवकरच तुम्ही श्रीमंतीने, ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहात. ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जय महालक्ष्मी कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. ओम स्वामिनीवर आपण सर्वप्रथम भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ओम स्वामिनी तुमचे निरंतर स्वागत करते. आपला महत्त्वाचा वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ ऐकला आहे. माता महालक्ष्मी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्यावर सुखाचा आनंदाचा वर्षाव करो, हीच माता महालक्ष्मी चरणी प्रार्थना. जय माता महालक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.